21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर शहरातील प्रथितयश उद्योजक के के थोरात यांच्या निवासस्थानी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं श्रावण मासानिमित्तानं रुद्रपूजा आणि सत्संग हा कार्यक्रम पार पडला. भारतामध्ये श्रावण मासात रुद्रपूजा ही पुरातन काळापासून चालत आली आहे. ही एक महान पूजा मानली जाते. ही पूजा केल्यामुळं मनशांती, शरीर स्वास्थ्य, समृद्धी आणि भरभराट होऊन ग्रहदोषाचं निवारण होत असतं. मंगळवारी सायंकाळी या ठिकाणी ही पूजा झाली. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी महाराज यांच्या कृपाशीर्वादानं आणि भक्तांच्या वतीनं ही पूजा केली गेली. जवळपास तासभर ही पूजा चालली. त्याचबरोबर सत्संग आणि भजनाचाही कार्यक्रम पार पडला. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं गोपालकाला दहीहंडी बालगोपाळांच्या हस्ते फोडली गेली. यावेळी भक्तमंडळी भजनात तल्लीन झाली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई थोरात यांनी महाराजांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तर के के थोरात परिवाराच्या वतीनं महाराजांचा सत्कार करून आशीर्वाद घेतला गेला. या सोहळ्यात सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई थोरात तसेच के के थोरात परिवार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप शिंदे यांनी महाराजांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तर महाराजांनीही भक्तांना मार्गदर्शन करत रुद्रपूजेचं महत्त्व सांगितलं आणि के के थोरात यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
तो भक्त के लिए कोई ज्ञान की जरूरत ही नहीं है। हाँ? भक्त अपने भक्ति में पहुंच जाता है, उसके लिए ना कोई योग्यता की आवश्यक है, ना कोई डिग्री, कुछ नहीं। बस भक्त अपने भक्ति से पहुंच जाता है। और भगवान हमेशा अपना भक्त का ख्याल रखते हैं।
कभी भी कष्ट, आज तक आप इतिहास के पन्नों को पलट के देखें, जब भी भक्तों के ऊपर कोई भी पीड़ा, कोई भी कष्ट आया है, भगवान साक्षात प्रकट हुए हैं। हमारे लिए भी होते हैं। एक छोटी सी कहानी तो आप सबको पता होगा. एक बार समुद्र के तट पे भगवान और भक्त दोनों चल के जा रहे हैं और भक्त भगवान को बोल रहे कि भगवान, जब सुख की घड़ी था तब आप मेरे साथ थे, दुख के घड़ी तो आपने मेरा साथ छोड़ दी. भगवान बोले कैसे? न देखिए, सुख के घड़ी में हम दोनों का पाँव की निशानी है, दुख की घड़ी में तो सिर्फ मेरा ही है. तो भगवान थोड़े समय के लिए मुस्कुराए और बोले, सुख की घड़ी में मैं तेरे पीछे चल रहा था और दुख की घड़ी में मुझे पता है तू चल नहीं पाएगा, इतना ताप है, तो मैंने तुझे गोद पे ले लिया और मैं ही चल रहा था.
27 ऑगस्ट सालाबादाप्रमाणे आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे संगमनेर सेंटरकरिता श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सौजन्याने, यांच्या पुण्याईने ही रुद्रपूजा आयोजित केलेली आहे. ही रुद्रपूजा श्रावणातच घेतली जाते आणि तिचे एवढे फायदे आहेत का सगळ्यात शेवटची ही पूजा म्हटलं तर काय अडचण नाही. ही पूजा केल्यानंतर सगळ्या पूजा केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. तर बऱ्यापैकी परिवार जमा झाला आहे, रुद्रपूजेचा सत्संग होतो, पूजा होते आणि सगळ्यांनी प्रसाद घेऊनच त्याचा आनंद साजरा करायचा असतो. तर सगळ्यांना श्रावणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व सदस्य, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.